महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी यानंतर मी सतीश भिसवडे तरी यांना विनंती करतो मारुडवळेचे कार्यअध्यक्ष म्हणून त्यांनी पुढची पुढची बैठक यास पद्धतीने सांगा दलित पंधरचे नेते माननीय नामदेवजी ढसाळ साहेब पद्मश्री यांच्या विचारांना आम्ही प्रेरणा मानून या पक्षात प्रवेश करत आहोत आणि आमचे मराठवाडा अध्यक्ष हो, माननीय ॲडव्होकेट राहुलजी सोनमे साहेब जिल्हाध्यक्ष हो, अजय भाऊ रगडे साहेब मराठवाडा अध्यक्ष कामगार हो, सेरसे मान्य प्रताप भाऊ हो, इतर जमलेले सर्वांचे प्रथमता आभार व्यक्त करतो

आदरणीय रगडे साहेब आमचे मराठवाड्याचे कार्याध्यक्ष म्हणून आजच त्यांची नियुक्ती झाली सतीशभाई सुरडकर कपिलभाई गायकवाड प्रतापभाई मोरे आणि सर्वच आमचे पॅन्थर्स यांच्या नियुक्त्या मराठवाड्यामध्ये या जिल्ह्यावर आणि सर्व ठिकाणी आपण करतोय येणाऱ्या काळामध्ये हा प्रवेश सोहळा हो ज्या पद्धतीने मराठवाडा मराठवाडा आणि विदर्भामध्ये दोन जिल्हे जनरली छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती ज्या पद्धतीने टार्गेट केल्या जात आहेत इथल्या दलित शोषित वंचित लोकांना ज्या पद्धतीने टार्गेट केला जाते त्यांनी वीस पन्नास साठ सत्तर वर्षापासून जी घरं बांधलेली आहेत ती अतिक्रमणाच्या नावाखाली ज्या पद्धतीने तोडल्या जाते त्याच्याविषयी ते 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 येणाऱ्या काळामध्ये दलित पॅन्थर पॅन्थर स्टाईल उत्तर दे नवीन नियुक्ती काय काय जबाबदारी नवीन नियुक्त्यांमध्ये काही मराठवाडा लेवलला आहेत आणि काही जिल्हा लेवलला आहेत काही तालुका लेवलला आहेत ऍक्च्युली दलित भरची अशी पद्धत आहे की मराठवाड्याची जबाबदारी मराठवाड्यावर राहील मराठवाडा जिल्ह्याला जिल्ह्याकडनं इन्स्ट्रक्शन्स घेतो जिल्ह्याला इन्स्ट्रक्शन्स करतो कर आणि जिल्हा तालुक्याला इन्स्ट्रक्ट करतो तर त्या लेवलला या पद्धतीने हे चालूच राहील दलित पॅन्थर मोठ्या प्रमाणामध्ये येत्या काळात होण्यापेक्षा या देशाचा जर आपण इतिहास बघितला आणि या जगाचा जर इतिहास बघितला तर या जगामध्ये ब्लॅक पॅन्थरनी ज्या पद्धतीने राईट टू इक्वेलिटी कायद्यासमोर समोर समानता फॉलो करण्याचे एक च दूरदृष्टी दिलेली आहे आणि तीच ब्लॅक पँथरच्या माध्यमातून आपण दलित पँथर आदरणीय पद्मश्री नामदेव हजार साहेबांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये उभी केली आणि या मराठवाड्यामध्ये उभी केल्याच्या नंतर मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने पँथरच्या नावाखाली त्यांच्या खोलात मी जात नाही येणाऱ्या ना माझ्या कामामधून माझ्या सगळ्या पँथरच्या कामामधून ते सर्व दिसून येईल परंतु त्यांनी समाजाला ज्या डायरेक्शनला नेलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये भारत एक विकसित देश व्हायला पाहिजे म्हणून नरेंद्र मोदी या देशाचा पंतप्रधान स्वप्न बघतो आणि दोन हजार पंचवीस मध्ये जर एखाद्याचे घरं तुटत आहेत तर त्यावेळेला त्यांतर त्या संबंधित लोकांना जबाबदार धर्मश्वास वाढवा शहरामध्ये जिल्ह्यामध्ये गायरान संदर्भातला प्रश्न खूप मोठा आहे गायरान जमीन एकोणीसशे ला आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी क्लिअरली सांगितलं होतं दोन गोष्टी होत्या एक हिंदू कोड़ बिल आणि गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या किंवा जे भूमिहीन आहेत त्यांच्या नावावर करून द्या परंतु एकोणीसशे बावन्नला त्यावेळेसची काँग्रेस कमिटी जी कोणी होती तर त्या सरकारने ते मान्य नाही केलं आणि त्यामुळे बाबासाहेब आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी तिथनं राजीनामा दिला होता हे इतिहास आपल्याला लक्षात ठेवायला लागेल दलित पॅन्थर नेहमी छत्रपती फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या विचारावर आणि त्यांच्या कार्यावर आणि त्यांना कार्याला सलाम करून पुढे चालणारी एक संघटना आहे आणि हेच संघटन मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने घरभेदू काही लोकांनी वेगळ्या डायरेक्शनला आहे तर ती डायरेक्शन चेंज करून लोकांच्या मूलभूत गरजा अन्न वस्त्र निवारा आरोग्य आणि शिक्षण आणि त्याच्या स्टेटची असते ते डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल बाय ऑनरेबल कॉन्स्टिट्युशन या देशाचं सांगते आणि ते यांनी जर फॉलो नाही केलं तर त्यांना पॅन्थर स्टाईल पॅन्थरच्या याच्यामध्ये धनका देश एकोणीसशे ब्याहत्तरच्या पॅन्थरचं मला फक्त एवढंच आहे की त्या पँथरनी फार वाईट दिवस बघितले त्यांना अन्न वस्त्र निवारा यापासून पण ते दूर होते आदरणीय नामदेव ढसाळसाहेब यांच्यासारखे काही लोकांनी पद्मश्री आणि त्या लेवलला गेले पण भरपूर लोकांना जाता नाही आलं दोन हजार पंचवीस मध्ये आपण पॉझिटिव्हली असं बघायला पाहिजे की आपल्याकडे आज एज्युकेशन आहे आणि मॅक्झिमम लोक एज्युकेटेड आहेत तर ही पॅन्थर जी मागील काळामध्ये अन्नवस्त्र निवारा किंवा आरोग्य आणि शिक्षण ज्यांना भेटलं नाही तर त्या पॅन्थरपेक्षा एक पाऊल पुढे यामुळे राहील कारण त्या आमच्या आदरणीय वंशजांनी आम्हाला जी फळी दिली तर त्याच्यामध्ये आमच्या वाट्यामध्ये एक स्टान्स असं जुडलेलं आहे की आम्ही वेल एज्युकेटेडत आहोत तर हो। त्यामुळं आम्ही एक स्टेप पुढं त्या पॅन्थरला मधल्या काळामध्ये जी मरगळ या लोकांनी आणलेली आहे किंवा स्वतःचं घर भरण्यासाठी ज्या भाडकाव अवलंबींनी आणलेली आहे तर त्याच्यामुळे ही पॅन्थर पुढच्या लेवलला डायरेक्शनमध्ये काम करते काही छत्रपती संभाजीनगर बॉडीवर आणि काही तालुका अंकुश जाधव सागर हरिदास कीर्तीकर सागर उबाळे मिलिंद आहिरे मिलिंद दापाडीबाई नवीन भाई मस्सी अमित भाई, भाई शेजोळ प्रवीण वैखरात शेख कलीम शेख रज्जात प्रदीप सावे आनंद रमेश गायकवाड अलीम बुरान शेख या सर्वांच्या एक तात्पुरत्या दलित पॅन्थर ही फक्त लोकांना दाखवण्यासाठी काही मधल्या काळामध्ये आणि ते व्हॉट्सअपचे भरपूर नेते झालेले आणि त्या नेत्यांनी या माझ्या समाजाला ज्या पद्धतीने डायरेक्शन दिलेली ती आम्हाला कळते तर त्याच्यामुळं त्या तेवढ्यासाठीच काम करणारी संस्था नाही राहणार दलित पॅन्थर जी ओरिजिनल होती एकोणीसशे बहात्तरची तर त्याच्यामध्ये एज्युकेशन आणि वेळ जर पडली तर सर्वच जे मी आता बोलून नाही दाखवत तर त्या सर्व जबाबदार ज्या पद्धतीने मी सांगतो आमच्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय अजय वैरागडे यांनी मागच्या पंधरा वर्षांपासून ते बॉक्सर होते त्यांनी सामाजिक कृत्य केले आणि त्या सामाजिक कृत्यामध्ये त्यांना माल प्रॅक्टिस करून काही जणांनी होऊन खोट्या गुन्ह्यांमध्ये रोवण्याचं काम केलं होतं पण अजय वैरागडे आज पण या याच्यामध्ये दलित पॅन्थर सोबत आहेत तर येणाऱ्या काळामध्ये एखाद्या स व्यवस्थेचा संस्थेचा किंवा तुमच्या पदाचा ज्या पद्धतीने दुरुपयोग करून तुम्ही ज्या भाडखाऊ धंदे लावलेले आहेत तर ते बंद करण्यासाठी पांथर काम करेल दलिताबाद जिंदाबाद जिंदाबाद स्वप्नील ढसा स्वप्नील ढसाळ साहेब आपत्रपती फुले साहेब आंबेडकरांचा छत्रपती फुले साहेब आंबेडकर विचारांचा छत्रपती फुले साहेब आंबेडकर विचारांचा अरे गायरान जमीन आमच्या हक्काची अरे गायरान जमीन आमच्या हक्काची अरे गायरान जमीन आमच्या हक्काची अरे पोलीस की दादागिरी नाही नहीं चलेगी, चलेगी, चलेगी। अरे प्रशासन की दादागिरी नाही चलेगी नाही चलेगी,